नमस्कार मित्रांनो, दिवाळी झाली, दसरा झाला, भाऊबीज झाली, आता आपला सण आला. कारण पोलीस भरतीची तारीख डिक्लेअर झाली. उद्यापासून पोलीस भरतीचे फॉर्म चालू होतील. तर लवकर सायबर कॅफेमध्ये जायचं, आपल्याला आवडेल त्या जिल्ह्यामध्ये तो फॉर्म भरायचा आणि पुढे सुरुवात करायची. कोणाला वाटत असेल की आता वेळ नाही, वेळ खूप आहे, 2 महिने शिल्लक आहे अजून. कारण आता ही प्रोसेस चालणार आहे उद्यापासून ते 30 नोव्हेंबरपर्यंत, म्हणजे हा महिना तुमचा पूर्ण फॉर्म सबमिशनमध्ये असणार. पुढे 15 दिवस असे जाणार, असे 1.5 ते 2 महिने अजूनही तुमच्या हातात आहे. म्हणून ज्यांची प्रॅक्टिस अजूनही झाली नसेल त्यांनी प्रॅक्टिसला सुरुवात करायची आहे. ज्यांची झाली असेल त्यांनी जे मागच्या वर्षी जे पेपर आहेत ते सर्व सबमिट वाचून ते रिव्हिजन करायचं आहे. ज्यांनी आजपर्यंत प्रॅक्टिस केलेली आहे त्यांच्यासाठी खूप छान संधी आहे स्वतःचं स्वप्न पूर्ण करायची. म्हणून आता ढिलाई नाही, आता फिटनेस, प्रॅक्टिस आणि डॉक्युमेंट्स यावर लक्ष द्या आणि आज नाही तर कधी नाही, जिद्द सोडू नका. चिकाटीने, जिद्दीने, त्याच मेहनतीने पुढे चाला. नक्कीच पुढच्या वर्षी आपण पोलीस असणार आहे. अशाच पोलीस भरतीचे अपडेट पाहण्यासाठी फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.